सेकंड फ्लोअरला आपण S22 ह्या स्टॉलवरती आहोत. तर ताई आता आपल्याला सांगतील त्यांच्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत.
नमस्कार, माझं नाव आहे नुपूर ठाकूर. ब्रँडचं नाव आहे नुपूर कलेक्शन. तर आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे ते 50 रुपीजपासून कॉईन पाऊचपासून स्टार्टिंग रेंज आहे. त्याच्यानंतर ते 100ला आहे. नंतर हे आता कलर्स ठेवण्यासाठी कमळ आहे, केळीची पानं आहेत.
केळीच्या पानांमध्ये काय काय व्हरायटी आहे ताई?
केळीच्या पानांमध्ये हे ही साईज आहे, छोटी 200ला आहे, त्याच्यापेक्षा मोठी 250, त्याच्यापेक्षा मोठी आहे खालती.
साईज म्हणजे? सर्वात मोठी ही वाली.
ही 350ला आहे.
ही 350. हे बऱ्यापैकी मोठं आहे म्हणजे.
त्यानंतर एक कमळ आहे, 400ला आहे. त्याच्यानंतर 450ला एक आहे.
450.
नंतर हे समई ठेवण्यासाठी आहे, 150ला आहे, पैठणीमध्ये आहे, खणामध्ये आहे.
ह्याच्यात मोठी साईज पण येते का?
हे ते कस्टमाइज पाहिजे असेल तर करून आपण देऊ शकतो.
तर ह्याच्यामध्ये कलर्स खूप छान छान आहेत, बघू शकता तुम्ही. हे समईचं आसन आहे ना ताई? आपण म्हणजे हवं तसं यूज करू शकतो. आपण देवांना वगैरे ठेवायचं असेल, हां, देव पण ठेवायची इच्छा असेल तर असं बसू शकतो.
छोटं नैवेद्याचं ताट, वाटी वगैरे पण किंवा डायनिंग टेबलवरती फ्लॉवर पॉटच्या खालती पण.
हां, तर ह्याच्यामध्ये खणामध्ये पण आहे. जसं ताईंकडे पैठणीमध्ये आहे तसं खणामध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि पर्सेसमध्ये पण हे काय पाउचेस आहेत का?
हे सॅनिटरी पॅड कॅरी
अच्छा, ते बघा पर्सेसमध्ये पण व्हरायटी आहे खूप सुंदर सुंदर. इथे तुम्ही ह्या पण बॅग पर्सेस बघू शकता नथवाला. तर ह्याची काय प्राइस रेंज असेल?
ही स्लिंग बॅग म्हणून यूज करू शकता किंवा क्लच म्हणून, पैठणीची आहे. हिची 500 रुपीज प्राईस. त्यानंतर आपल्याकडे अशी तोरण सुद्धा आहे, ते 550ला आहे. गुढीवस्त्र आहे 550ला. त्याच्यामध्ये हे एक पॅटर्न आहे मस्त असं. नंतर हे डबल लेअरमध्ये आहे.
हे मस्तानीवाला जे आहे ना, याच्यामध्ये कलर व्हरायटी किती कलर असतील तरी तुमच्याकडे?
त्याच्यामध्ये 10 तरी कलर आहे.
10 कलर आहेत.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 10 कलर आहे.
हे दोन खणाच्याच आहेत ना? आणि ते दोन लेअरवाले आहे त्याची कशी प्राइस असेल?
सेम प्राईस आहे, कोणताही पॅटर्न घ्या, 550ला आहे.
550ला आहेत.
त्यानंतर या टोट बॅग आहे, ह्या पण 550च्या रेंजमध्ये आहे. त्याच्यात पण तुमच्याकडे व्हरायटीज भरपूर आहेत, कलर ऑप्शन्स वगैरे भरपूर बघायला मिळेल.
550. आणि हे तोरण किती बाय किती आहे?
हे स्टँडर्ड साईज आहे, 1 मीटर.
सॉरी,
1 मीटर आहे स्टँडर्ड साईज.
स्टँडर्ड 1 मीटर आहे, म्हणजे आपल्या डोअरसाठी. आणि त्याची प्राइस किती आहे?
550.
550. ह्या पर्सेस पण ताई सांगू शकता का?
या स्मोक बॅग आहेत, पैठणी आणि खणाचं मिक्स मॅच केलेलं आहे, 450ला आहे.
हे 450ला आहेत.
आणि नॉर्मल आपल्या डेलीसाठी ट्रॅव्हलिंगमध्ये आपण स्लिंग बॅग, मोबाईल, जॉगिंग वगैरे जातो ना, त्यासाठी पण या खणाच्या इथे 200ला आहे.
खणाच्या आहेत. आणि हे जे पैठणीचं दिसतंय आपल्याला ते मागे मागे सर्वात हे वाला, हे वाला,
कुठचं हे का? हे हे
हां,
हे ना सेमच आहे, याच्यामध्ये हे सगळे कलर ऑप्शन्स आहेत.
कलर ऑप्शन आहेत. तर हे जे आहेत ते पण आपण पर्स म्हणून पण यूज करू शकतो.
तर हे स्लिंग बॅग आहेत बघा. तर त्याला त्यांनी अर्ध खणाचं कापड ठेवलेलं आहे आणि अर्ध पैठणी, तर त्याच्यामुळे खूपच युनिक दिसतंय ते. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसतंय. ताईंनी खूप छान असं क्रिएटिव्ह दोन्हीचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे की अर्ध खण आणि अर्ध पैठणी, त्यामुळे खूप सुंदर वाटतंय. तर तुम्ही इथे पण आणि तुम्ही साडी कवर पण बघू शकता, ते पण खणामध्ये आहे कोणाला गिफ्टिंग देण्यासाठी.
कॉटनमध्ये पण आहेत आणि खणामध्ये पण आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हे 450ला आहे, 550.
550. आणि हे ओटीचं जे आहे ते?
ओटीमध्ये पण तुम्हाला हे खणामध्ये आहेत, परत पैठणीमध्ये पण मिळतील. 350ला आहे ते.
हां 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 350ला आहे. Thank you.